शिरपुर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांसह तालुका पोलीस ठाण्याचे एपीआय सुरेश शिरसाट यांची बदली, त्यांच्या जागी अनुक्रमे एपीआय संदीप पाटील व पोलीस निरीक्षक श्रीराम पवार नियुक्त. आज 21 जानेवारी रोजी रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्यातील दोन अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश दिलेत. त्यात शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक AS Agarkar व तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक AS Agarkar यांची उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयात तर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांची दोंडाईचा पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली. शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक AS Agarkar यांच्या जागेवर धुळे येथील आझादनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप भगवान पाटील यांची तर तालुका पोलीस ठाण्यात दोंडाईचा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर हे 13 महिन्यांपूर्वी डिसेंबर 2022 मध्ये शहर पोलीस ठाण्यात नियुक्त झाले होते. तसेच सेवानिवृत्तीला काही दिवस शिल्लक असतानाच आज रविवारी त्यांची उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयात बदली करण्यात आल्याने कर्मचारी वर्गामध्ये नाराजी पसरली आहे.